हे tilache Ladu बघा किती खुसखुशीत तयार झालेले आहेत. अगदी ज्यांना दात नसेल ते सुद्धा खाऊ शकतात. इतके मऊ आणि खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. बऱ्याचदा आपण tilache Ladu करताना लाडू एकदम कडक होतात किंवा एकदमच मऊ होतात. हे tilache Ladu पाकातले आहेत. 2 ते 3 महिने आरामात टिकतात आणि संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतात. लाडू कडक होऊ नये, पाक बिघडू नये यासाठी मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. सर्वप्रथम लाडू बनवण्याकरिता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ मी गावरान तीळ घेतलेली आहे. तुम्ही जी पॉलिशची तीळ असते ना ती देखील वापरू शकता, पण गावरान तीळ वापरली ना तर लाडू चवीला छान लागतात. फक्त ही तीळ थोडीशी काळपट असतं, याला पॉलिश नसतं, पण चवीला खूप चांगली असते. इथे मी 2 वाटी तीळ घेतलेली आहे. आता तीळ आपण एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायची आहेत. तीळ भाजत असताना आपल्याला नेहमी गॅस मंद ठेवायचा आणि तीळ आपल्याला एकदम खरपूस भाजून घ्यायची आहे. म्हणजे तीळ छान भाजली गेली तर लाडू पण चवीला छान लागतात. आपली तीळ छान भाजून झाली, आपण एका ताटात काढून घेऊया. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये 1 वाटी इतके शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणेसुद्धा आपल्याला एकदम कमी गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे वरून तर भाजले जातात, पण आतनं भाजणं खूप गरजेचे असतात. असे काळपट डाग पडेपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता शेंगदाणे गार झाल्यानंतर मी याची सगळी सालं काढून घेतलेली आहे आणि एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन आपण हे शेंगदाणे जाडसर दळून घेणार आहोत. हे शेंगदाणे तुम्ही मिक्सरला वाटण्याऐवजी एखाद्या खलबत्त्यात किंवा वाटीच्या मदतीने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता याच्यात मी 2 चमच इतकी तीळ पण घालून घेत आहे. तीळ आणि शेंगदाणे वाटून घेतल्याने आपले लाडू बांधायला सोपे होतात. आपले शेंगदाणे आणि तीळ छान वाटून झालेले आहेत आणि बघा मी एकदम बारीक पावडर केलेली नाही, हलकेसे जाडसर ठेवलेले आहे. आता आपण इथे पाक बनवून घेऊया. आपण पाक बनवताना नेहमी जाड बुडाची कढाई वापरायची आहे. इथे मी ज्या वाटीने तीळ घेतली होती त्याच वाटीने मी इथे 2 वाटी इतकं गूळ घेतलेलं आहे. जितकी आपण तीळ घेतली तितकंच आपल्याला गूळ वापरायचा आहे. त्याच्यानंतर 1 चमच इतकं साजूक तूप पण घालून घेऊया आणि 2 चमच इतकं पाणी घालून आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे.
पाक बनवताना गूळ आपल्याला नेहमीच बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजला जातो. लाडू बनवताना तूप अवश्य घाला, म्हणजे आपल्या लाडूला छान शाईन येते. बऱ्याच जणांचे लाडू चुकतात म्हणजे ते गुळाचे पाकात रूपांतर करताना. इथे मी जे काही टिप्स सांगितलेल्या आहे ते तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्ण ऐका, म्हणजे तुमचे लाडू पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनून तयार होतील. गूळ वितळवताना गॅस थोडं मोठं ठेवायचा आणि जसं गूळ वितळला जातो त्याच वेळी आपल्याला गॅस एकदम मंद करायचा आहे. गूळ वितळल्यानंतर साधारण 1-2 मिनिटानंतर आपल्या गुळाला छान फेस तयार झालेला आहे. आपण एका वाटीत पाणी घालून पाक शिजला की नाही ते बघून घेऊया. हे बघा, अजून आपला पाक शिजलेला नाही, म्हणजे अजून गोळी तयार झालेली नाही. अजून आपण 2-3 मिनिट पाक शिजवून घेऊया आणि त्याच्यानंतर परत एकदा वाटीत पाणी घेऊन बघूया की आपला पाक शिजलेला आहे की नाही. आता बऱ्यापैकी आपला पाक शिजलेला आहे. तुम्हाला अजून एकदा वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात 2-3 थेंब पाणी घालून बघायचा. आणि हे बघा, आपली छान गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक छान शिजलेला आहे. आता लगेच गॅस बंद करून घेते आणि ह्याच्यात मी अख्खी वेलायची घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ खिसून घालायचं. इलायची आणि जायफळ घातल्याने लाडूला टेस्ट खूप चांगली येते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. आता हे एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला लगेचच आपण वाटून घेतलेले शेंगदाणे आणि तिळाची पावडर घालून घ्यायची आहे आणि त्याचसोबत भाजून घेतलेली तीळ पण घालून घ्यायची आहे. आणि पटापट आपल्याला हे मिश्रण गुळात मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला तिळाचे लाडू करताना फक्त पाकच व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पाक तयार झाला ना तर आपले लाडूसुद्धा एकदम छान बनून तयार होतात. आता हे जे मिश्रण आहे मी गॅसवरच ठेवलेले आहे, म्हणजे कढाई गरम राहतं आणि लाडू वळायला आपल्याला जास्त मेहनत लागत नाही. तर हात भाजू नये म्हणून सेम या पद्धतीचा एक खोलगट स्पून घ्यायचा आणि त्याच्या मदतीने लाडू वळून घ्यायचे, म्हणजेच आपले लाडूसुद्धा एकसारखे बनले जाते आणि हातसुद्धा भाजत नाही. आणि बघू शकता तुम्ही, आपले लाडू एकदम सोप्या पद्धतीने बांधले जात आहे. एकदम गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. आणि हो, तिळाचे लाडू एकदम छोटे छोटेच असतात बरं का.
आणि लाडू करताना हात भाजू नये म्हणून एका ताटलीत पाणी घ्यायचं, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता तुम्ही आपले छोटे छोटे गोल गोल लाडू बनवून तयार झालेले आहेत. आणि करताना जरी लाडू गोल झाले नाही तर थोड्या वेळाने लाडू गोल करून घेतले तरी चालेल. आणि इथे बघू शकता तुम्ही आपले गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. पाक जर व्यवस्थित बनवला तर तुमचे देखील लाडू असेच परफेक्ट बनवून तयार होतील. तर तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. आपला लाडू एकदम खुसखुशीत तयार झालेले आहेत. हे लाडू लहान मुलं, वयोवृद्ध माणसं सुद्धा आरामात खाऊ शकतील इतके खुसखुशीत तयार झालेले आहेत. लाडू तयार झाल्यानंतर 1-2 तास बाहेर गार करून घ्यायचे आहेत आणि नंतर हवाबंद डब्यात भरून तुम्ही हे लाडू 2-3 महिने आरामात खाऊ शकता. तीळ खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. लहान मुलं तर असे तीळ खात नाही, तर त्यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी अशा प्रकारचे लाडू किंवा चिक्की वेगवेगळे पदार्थ बनवून ठेवू शकता. प्लस लाडूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे की आपल्या हाडांसाठी खूप चांगलं असतं. तर आजची ही लाडूची रेसिपी तुम्हीसुद्धा या मकर संक्रांतीला नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.